ఎందుకు పుట్టిందో పుట్టింది ఏమో నువ్వంటే ముచ్చట పుట్టింది.
तर हॅलो, तर आज होता आपला गणपतीचा विसर्जनाचा दिवस. तर आपण लगेच निघलो होतो वरगणी जमा करायला. वरगणी जमा झाली ना आपण लगेच किराणा बिराणा आणला. आपली लगेच डाळबट्टी करायची होती आपल्याला आज. तर मग आपण डाळबट्टीसाठी सामान घेऊन येली. तर लगेच इथं मळायचं काम चालू होतं. लगेच आचारी बिचारी आले, लगेच बट्टी बिट्टी चालू झाली. तर मग लगेच पाण्याची गाडी आली ती आपली, जार आलता. तर लगेच जारान ते आपण लावून घेतलं, जार बीर लावून घेतलं आपण लगेच. मग पोरायचं पीठ मळून झालं होतं, बट्टीची गोळी बिळी झाली होती मस्त. आता बट्टी सोडली पण पोराला लागले होते भुका. मग आम्ही लगेच आलो भत्ता घ्यायला. तर भत्ता घ्यायला आलो लगेच गावात. हे भत्ता बित्ता सगळे खायला बसले. भत्ता बित्ता खाल्ला तर मग आता भत्ता खाऊन लगेच आम्हाला गोळी बिळी बनवायची होती लगेच बट्टीची. आम्ही लगेच हे भाऊ हे आमचे राहुल भाऊ लगेच बट्टीची गोळी करायला बिलगले होते. तर आम्ही लगेच बट्टीची गोळी करायला लगेच बिलगलो. मग इथं लगेच पालक बिलक कापायचं काम चालू होतं. आमची आळूची पानाची भाजी करायची होती आम्हाला. लगेच भाजीचा कार्यक्रम चालू होता. तर आम्ही गोळी बिळी करून झाली होती आमची. गोळी बिळी करून झाली, मस्त स्वयंपाक बिपाक झाला होता सगळा. आता बट्टी तयार झाली होती आपली, फक्त आता तळायची बाकी होती. तर आता तळून झाली होती. तर आपण मग भाजी बिजी झालं सगळं, लगेच पब्लिक आली जेवायला, आपण लगेच बसून दिली. तर आपली प जेवणं बिवणं झाली चालू होती. जेवणं बिवणं चालू होतं. लगेच आपण जेवणं झालं, लगेच गणपती काढलं विसर्जन. नुसता धिंगाणा भाऊ, यायला नुसता धिंगाणा. तर आपण लगेच धिंगाणा करीत होतो इथं. तर आपले राहुल भाऊ लहान आहे थोडे, तिथं डान्स बघू शकता तुम्ही छोटा. असे ब्लॉग पाहण्यासाठी फक्त आहे ना सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करीत राहा आणि शेअर करीत राहा. धन्यवाद. पाहत राहा ब्लॉग.